अहमदनगर येथील मेहकरी इथं जमिनीच्या वादावरनं पाच ते सहा लोकांनी रतनचंद्र कानडे, रंबा शहादेव जावळे यांना काही लोकांनी बेदम मारहाण केली आहे.
मी रतनचंद्र कानडे, राहणार पाईपलाईन रोड, अहमदनगर. माझी मेहकरी या गावी गट नंबर दोनशे पन्नासमध्ये शेती आहे. तशी मी शेताच्या कामासाठी शेतावर बावीस दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी माझ्या शेतावर काम करण्यासाठी गेलो असता माझे भाऊ व माझे पुतणे माझ्या आधीच माझ्या शेतावर येऊन थांबलेले, आता दगड दा दांडके घेऊन थांबलेले होते आणि त्यांनी माझ्यावर अचानक दगडफेक करून माझी बहीण रंभा शहादेव जावळे व मी आम्हा दोघांनी दगडफेक करून जीवे मारण्याची अं, धमकी देऊन माझ्यावर खुनी हल्ला करण्यात आलेला आहे. तरी सदरच्या आरोपीवर जास्तीत जास्त कडक कारवाई करण्यात यावी अशी मी एस पी साहेबांकडे तक्रारी अर्ज दिलेलाच आहे. तरी कृपया आम्हाला यापासून संरक्षण मिळावं. तर या संदर्भात मी अ, सदरच्या आरोपी बद्दल माननीय एस पी ऑफिसला अ, लेखी तक्रारी अर्ज दिलेला आहे. तरी याची त्वरित कारवाई करण्यात आम्हाला संरक्षण मिळण्याची.
अहमदनगर येथील मेहकरी इथं जमिनीच्या वादावरनं पाच ते सहा लोकांनी रतनचंद्र कानडे आणि रंबा शहादेव जावळे यांना काही लोकांनी बेदम मारहाण केली. रतन कानडे आणि रंबा जावळे यांची मेहकरी येथील गट नंबर दोनशे पन्नास इथं जमीन आहे. ते दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकराच्या दरम्यान जेसीबीच्या साहाय्यानं शेतजमिनीची साफसफाई करत असताना पाच ते सहा लोक तिथं आले आणि म्हणाले, ही जमीन आमची आहे, तुम्ही इथं कसं काय आलात, असं सांगून त्या दोघांस बेदम मारहाण करण्यात आली. याबाबतची लेखी तक्रार कानडे यांनी पोलीस अधीक्षक साहेब यांना दिली आहे. प्रतिनिधी अब्रार शेख, अहमदनगर, N T V news Marathi.